मस्त क्रिस्पी असे वाटाणा कटलेट्स आपण तयार केलेले आहेत, एकदम कुरकुरीत. हे पहा, आवाज ऐकलात ना? आणि वरून एकदम कुरकुरीत आहेत, आतून एकदम सॉफ्ट झालेले आहेत. हे पहा. आणि आता संक्रांतीचे हळद कुंकू आहे, लहान मुलांचे बोर नहान असते किंवा किटी पार्टी आहे, बर्थडे पार्टी आहे, कोणीतरी घरी येणार आहे, मग स्नॅक्स म्हणून हे कटलेट थोडक्यात साहित्यात करता येतात. आणि हिरवा वाटाणा ही सहज आता मार्केटमध्ये मिळतोय. थोडा जरी व्हिडिओ आवडत असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर आता साहित्य काय काय लागणार आहे ते पाहूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचे संगीतास किचनमध्ये. आज आपण पाहणार आहोत मटरचे कटलेट एकदम थोड्या वेळात. आणि आता मटरही खूप छान मिळतात मार्केटमध्ये. तर चला साहित्य काय काय लागते ते पाहूया. इथे मी एक वाटी मटर घेतलेले आहेत, एक वाटी गव्हाचे पीठ आहे, अर्धी वाटी तांदळाचे पीठ आहे, एक लहान कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, गाजर बारीक चिरून घेतलेला आहे, एक तीळ 2 चमचे घेतलेले आहेत, हळद पाव चमचा, ओवा पाव चमचा, जिरे अर्धा चमचा, चाट मसाला 1 चमचा, चिली फ्लेक्स 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा. आणि हे वाटणसाठी साहित्य लागणार आहे. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, धने 1 चमचा, 1 इंच आलं आणि 5-7 लसणाच्या पाकळ्या आहेत. हे आपण वाटाण्याबरोबरच वाटून घेणार आहोत आणि स्वादानुसार नमक. चला तर हे आता मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, मटर घेतलेले आहेत, एक वाटी घेतलेलं आहे. हे वाटणसाठी मिरची, आलं आणि धने आहेत, लसूण, हे सर्व आता आपण बारीक करून घेऊया. जास्त मोठे नाही आणि जास्त बारीकही नाही, तसे बारीक करून घेणार आहोत. हे मी आता बारीक करून घेतलेलं आहे. हे पहा, असं करायचं, जास्त बारीकही करायचं नाही आणि जास्त मोठंही ठेवायचे नाही. चला तर आपण आता डो बनवून घेऊया. सर्वात पहिल्यांदा एक भांडं घ्यायचं आहे, पीठ घ्यायचे, गव्हाचे पीठ आणि तांदळाचे पीठ आहे आणि हे वाटण केलेलं घ्यायचं. कांदा, गाजर, कोथिंबीर, कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची, सफेद तीळ, जिरं आणि चाट मसाला आहे. चाट मसाला नसेल तर अर्ध लिंबू पिळून तुम्ही घालू शकता. चिली फ्लेक्सच्या ऐवजी तुम्ही लाल मिर्च पावडरही घालू शकता. गरम मसाला आहे आणि हळद, ओवा हातावरती चोळून घालायचा आहे.
स्वादानुसार नमक आणि हे सर्व आता मिक्स करून घ्यायचे आहे. हे सर्व मी आता मिक्स करून घेतलेले आहे. आता लागल तसेच थोडंसं पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचे नाही. मिक्सरमध्येच मी पाणी घेतलेलं आहे थोडं, मिक्सरच्या भांड्यात लागेल तसेच थोडं थोडं करून पाणी घालून घ्यायचं आहे मळून. अजून थोडं मी पाणी घालते. हे पहा, मी असं मळून घेतलेलं आहे. आता याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि लगेच आता बनवूनच घ्यायचं आहे. हातालाही थोडं ग्रीस करायचं आहे तेलाने. कोणताही शेप तुम्ही देऊ शकता याला, जास्त मोठे करायचं नाही, असे तुम्ही गोल करू शकता. हे पहा, एवढी जाडी ठेवलेली आहे मी, जास्त मोठे ठेवायचं नाही, जाडही. कुठलाही शेप तुम्ही याला देऊ शकता, आकार देऊ शकता कुठलाही, असंही तुम्ही बनवू शकता. चला तर मी आता सर्व बनवून घेते. मी ते एवढे बनवून घेतलेले आहेत. चला तर आता फ्राय करूया. तेल तापलेलं आहे, एक एक करून घालून घ्यायचे असे. जास्त कडक ही तेल तापून द्यायचे नाही, नाही फक्त लाल होतील वरून आणि आतून कच्चे राहतील त्यामुळे. आणि गॅस मी मीडियम ठेवलेला आहे. थोडे फ्राय झाले की मग एकदम कमी करायचा आहे गॅस, म्हणजे आतूनही चांगले फ्राय होतील. वरून चांगला कलर चेंज होऊन द्यायचा, मगच पलटायचे आहे. हे पहा, आता मी सगळे असे पलटून घेते. हे पहा, कलरही खूप छान आलेला आहे खालून. असे सर्व आता पलटून घेते. हे पहा, सर्व मी पलटलेले आहे. कलरही खूप छान आलेला आहे. गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. कुरकुरीत छान होतात, वरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट होतात. आणि गॅसची फ्लेम एकदम स्लोही ठेवायची नाही आणि एकदम फास्टही ठेवायची नाही, मीडियम गॅस ठेवायचा. खालूनही पाहूया. हे पहा, खालून एकदम छान झालेले आहेत, एकदम चांगले बनतात. हे पहा, तळलेले आहेत खूप छान. आता चला काढून घेऊया याला. तर दुसरेही राहिलेले असेच आपण फ्राय करून घेणार आहोत. हेही सर्व गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हेही मी आता गोल्डन कलरमध्ये तळून घेतलेलं आहे. चला तर याला आता आपण काढून घेऊया.
स्नॅक्स तयार झालेले आहेत आणि मी असे सर्व केलेले आहे. त्याच्यासोबतच केचप किंवा तुम्ही लसणाची चटणी आपण करतो ना तेही करू शकता किंवा शेजवानी चटणीसोबतही स्नॅक्स तुम्ही सर्व करू शकता. आणि याच्यात तुम्ही बेसनचं पीठ जर घालायचे असेल तर 2 चमचे घालू शकता. मी फक्त गव्हाचे पीठ आणि तांदळाचे पीठ घातलेले आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला जर बेसनचे पीठ घालायचे असले तर 2 किंवा 3 चमचे जास्तीत जास्त घालू शकता, त्याने खूप छान होईल. वरून एकदम क्रिस्पी आणि आतून एकदम मऊ आहेत. हे पहा, वरूनही खूप क्रिस्पी बनलेले आहेत. हे पहा, आवाज येतोय, एकदम क्रिस्पी आहेत आणि आतून एकदम मऊ असतात हे कटलेट्स. मी सांगितले त्याप्रमाणे नक्की करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हाईपचं बटनही दाबा. तर चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.